दुधगावची कन्या कुमारी निकिता देवळेकर हिची मुंबई कारागृह पोलीस दलात निवड. महाराष्ट्र शासन मुंबई कारागृह पोलीस दलातर्फे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या मुंबई कारागृह परीक्षेत sangli जिल्ह्यातल्या दुधगाव तालुका miraj येथील नितीन बबन देवळेकर यांची कन्या निकिता बबन देवळेकर वय वीस हिनं वयाच्या विसाव्या वर्षी हे यश संपादन केलंय. महाराष्ट्र राज्यात इतर मागास प्रवर्गात राज्यात द्वितीय नंबर आणि खुला प्रवर्गात राज्यात सहावा क्रमांक तिने मिळवला असून तिची मुंबई कारागृह पोलीस दलामध्ये निवड झाली आहे. तिची घरची परिस्थिती अगदी बेताची असून तिच्या वडिलांचं किराणा भुसारी मालाचं दुकान आहे. तिचे आई-वडील शेती करतात. रात्रंदिवस खडतर प्रयत्न, जिद्द, चिकाटी यानं हे यश संपादन करून घेतलंय. तिच्या या यशामध्ये तिचे गुरु मेजर धोंडीराम नलवडे, आई, वडील, मित्रपरिवार यांची मोलाची साथ मिळाली आहे. तिनं फक्त दुधगाव गावाचं नाही तर sangli जिल्ह्याचंही नाव अगदी नावारूपाला आणलंय. Artha Rajya News मराठीसाठी प्रतिनिधी स्वप्नील माळी.